कसला पसारा काढून बसले. काय ते? हा हा.
माऊ गाडी आणली.
हा, हे माऊ आणली गाडी. आणि हे डमरू कुणी आणलाय? हा.
अनु.
आणली. आणि ते कुणी आणलं? ते खेळणी कुणी आणली?
हे मम्मी आणली.
मम्मी आणली, ठीक आहे. आणि अजून?
मम्मी चाय आणली.
हां.
चाय आणली.
चहा देते मला?
हा.
कुठे?
इथं हाय. मम्मी, ही घे चाय.
Thank you.
मी पिते चाय.
पी तू पण.
का?
पी. मला ह्याच्यात दिली आणि तू कपात घेतली का शानी?
का?
मला ह्याच्यात देते आणि तू कपात घेते का?
थांब.
काय? आ?
ही घे.
हां, thank you. हे घे. पडलं. शट.
सेट.
चहा दे मला.
हा. गरम.
गरम आहे.
थांब.
अच्छा, लहान लेकरांना कसं कळतं.
हे घे चाय.
Thank you.
मला चाय पाहिजे.
तुला पण. P P. भांडे खेळायचे तुला? भांडे खेळायचे. आणू, चांगले भांडे आणू आता. अं?
मम्मी, थांब ये.
काय?
मम्मी, टाक.
चहापत्ती का? का साखर?
हा?
काय टाकली, साखर का चहापत्ती?
हा.
काय?
मम्मी, चहा.
चहापत्ती टाकली.
मम्मी, चहा कर टाकते.
ठीक आहे, टाक.
टाकत.
टाकली. Thank you.
गरम हाय, गरम.
नाही आहे गरम.
थंड हाय.
हां, थंड आहे.
थंड हाय.
Very good.